Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या मांडवड ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक सुभाष फत्तू चव्हाण यांच्या विरोधात गारपीटच्या अनुदानातील गैरव्यवहार प्रकरणी दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून नांदगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप दळवी यांनी थेट ग्रामसेवक सुभाष चव्हाण यांचा बडतर्फीचा प्रस्ताव नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्याधिकारी अधिकाऱ्यांना प्रस्ताव पाठविले असल्याची माहिती नांदगाव पंचायत समितीचे संजय दळवी यांनी बोलताना दिली असून ग्रामस्थांच्या आंदोलनाला यश आले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की ग्रामसेवक सुभाष चव्हाण यांनी मूळ शेतकरी खातेदारांना डावलून संगनमताने स्वतःच्या आर्थिक लाभापोटी शेतकरी खातेदारांना शासनाकडून दिले जाणारी नुकसान भरपाईची रक्कम मूळ लाभार्थींच्या यादीमध्ये त्यांचे आधार कार्ड व बँक खाते क्रमांक न देता स्वतःचा बँक खाते क्रमांक व आधार कार्ड वापरून स्वतःच्या नावाने बँक खात्यात वर्ग केल्याचे प्रकरण असून एकूण तीन लाख सत्तावन्न हजार सातशे सत्तावन्न रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याची दखल घेत नांदगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप दळवी यांनी अपहार केलेल्या ग्रामविकास अधिकारी यांच्या विरोधात बडतर्फीची कारवाई करावी असा प्रस्ताव नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पाठविल्याने मोठी खळबळ उडाली आहे. अशा प्रकारचा गुन्हा व बडतर्फीची कारवाईचा प्रस्ताव पाठवण्याची नांदगाव तालुक्यातील पहिलीच घटना आहे. ग्रामविकास अधिकारी सुभाष चव्हाण यांच्यासह संगणक परिचालक व अन्य बारा जणांविरोधात मंडळ अधिकारी श्रीमती सुवर्णा गोडे यांनी नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली असून नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर शून्य दोन सत्तर दोन हजार चोवीस नुसार भारतीय दंड संहिता अठरा साठ कलम चारशे सहा चारशे वीस चौतीस प्रमाणे सुभाष दत्तू चव्हाण, विजय दौलत आहेर, बापूसाहेब दशरथ सरोदे, पवन सुभाष चव्हाण या चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गारपीटच्या अनुदानाचा अपहार झाल्याबद्दल मांडवड येथे ग्रामस्थांनी बेमुदत उपोषण सुरू केले होते. त्याची दखल घेत नांदगाव तहसील कार्यालयाचे तहसीलदार सुनील सौंदाणे यांनी मंडळ अधिकाऱ्याची चौकशी समिती नियुक्त केली होती. समितीचा अहवाल आल्यानंतर अपहार करणारे ग्रामसेवक सुभाष चव्हाण व त्यांना साथ देणाऱ्या अन्य बारा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये गारपीटच्या शेतकऱ्यांना देण्यात आलेल्या अनुदानामध्ये ही अफरातफर झाल्याचा ठपका ठेवून गुन्हा दाखल करण्यात आला म्हणून ग्रामसेवकाला बडतर्फ करण्याचा प्रस्ताव पाठविण्यात आला आहे. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
ग्रामपंचायत मांडवड येथे नोव्हेंबरमध्ये झालेल्या गारपिटीचा सर्वे तेथील ग्रामविकास अधिकारी सुभाष चव्हाण यांना देण्यात आला होता. सुभाष चव्हाण यांनी सर्वे झाल्यानंतर लाभार्थ्यांमध्ये लाभार्थीचे नाव स्वतःचे टाकून आधार बेस पेमेंट असल्यामुळं स्वतःचं, नातेवाईकाचे, मुलाचे, मुलीचे व कॉम्प्युटर ऑपरेटर यांनी पण त्यांच्या स्वतःच्या नातेवाईकांचे नावं नावांचे आधार क्रमांक देऊन शासकीय निधीचा अपहार केलेला आहे. त्यामुळे त्यांच्यावरती तहसीलदारांच्या आदेशान्वये मंडळाधिकारी यांनी चारशे वीस आणि अजून एक दोन कलमं त्यामध्ये आहेत, त्यामुळे गुन्हा दाखल केलेला आहे.
आणि पुढील कारवाई पोलीस करताय. अजूनही त्याच्या चौकशी अहवालामध्ये च तहसीलमध्ये जे चौकशी होणार आहे, पूर्ण नावांची खात्री केल्यानंतर अजूनही त्यात नाव वाढण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.